आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे विद्यालयाचं शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025 परीक्षेत घवघवीत यश. शिशुविहार शैक्षणिक संस्था चाळीसगाव संचलित डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालय, चाळीसगाव, जिल्हा जळगाव शाळेतील 32वी बॅच शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी प्रविष्ट झाली होती. शाळेतील 320 विद्यार्थ्यांपैकी 319 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शाळेचा एकूण निकाल 99.68% लागला. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे आमच्या विद्यालयातील सृष्टी शरद शिरुडे या विद्यार्थिनीनं शालांत परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025मध्ये 98.60% गुण मिळवून चाळीसगाव तालुक्यातून प्रथम येण्याचा मान मिळवलाय. 75 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी 8 विद्यार्थ्यांना 95%पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. अशा प्रकारे इयत्ता 10वीच्या 320 विद्यार्थ्यांपैकी विशेष योग्यता श्रेणीत 266 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 50 विद्यार्थी व द्वितीय श्रेणीत 3 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विशेष बाब म्हणजे संस्कृत या विषयात 2 व गणित विषयात एका विद्यार्थ्यास 100पैकी 100 गुण प्राप्त झालेत. या घवघवीत यशाबद्दल शिशुविहार शैक्षणिक संस्थेच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष माननीय दादासो डॉक्टर सत्यजितजी पूर्णपात्रे, सचिव डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे व सर्व कार्यकारिणी सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक श्री पारस रामसिंग परदेशी, सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.